नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आता उद्या आहे चौथा श्रावण सोमवार. तर आता हा जो श्रावण सोमवार आहे तर हा शेवटचा श्रावण सोमवार आहे. तर मग यानंतर आता श्रावण सोमवार नाही, श्रावण महिना संपत आला आहे आता. तर मग आपल्याला बऱ्याच वेळा काय होतं की बऱ्याच जणांना काही श्रावण सोमवारच्या दिवशी काही उपाय सेवा करणं शक्य झालं नसेल तर हा शेवटचा श्रावण सोमवार आहे. त्यामुळे मग आपली एखादी कोणती इच्छा आहे तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्हाला उपाय करणं शक्य झालं नसेल किंवा आपल्या घरामधील सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट व्हावे असे जर तुम्हाला वाटत असेल तर मग आपल्याला सकाळीच घरी एक बेलाचं पान घेऊन यायचं आहे. तर त्या बेलाच्या पानाचा आपल्याला कसा उपाय करायचा आहे तर ती माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलात तर तुम्हाला पूर्णपणे ही माहिती समजेल. आता श्रावण महिन्यामध्ये आपण बेलाच्या झाडाची दररोज पूजा करत असतो. तर आता ज्यांना दररोज पूजा करणं शक्य होत नसेल किंवा त्यांनी मग श्रावणचा हा जो शेवटचा सोमवार आहे तर तुम्ही या सोमवारी जरी पूजा केलात तरीही तुम्हाला संपूर्ण श्रावण महिन्यात पूजा केल्याचं मग पुण्य तुम्हाला लाभेल. तर आता आपल्याला काय करायचं आहे, आता जर तुम्हाला दररोज नाही शक्य झालं तर ह्या श्रावण सोमवारच्या दिवशी पण आपल्याला बेलाच्या झाडाखाली आवर्जून एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता एखाद्या व्यक्तीमधील जर कुंडलीमधील ग्रह जर कमकुवत असतील तर तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी आपल्या घरामध्ये घडत असतात. म्हणजेच की घरातील दारिद्र्य असेल म्हणा किंवा घरामध्ये आपली एखादी व्यक्ती आहे की ती खूप प्रत्येक काम करते पण त्या प्रत्येक कामांमध्ये काही ना काही अडचणी निर्माण होत असतील तर त्यावेळेस पण ह्या गोष्टी घडत असतात. तर मग आपल्या घरामध्ये पैसा आला तरी पण तो पैसा टिकून राहत नाही किंवा आलेला पैसा टिकत नाही. म्हणजेच की लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी पण हा उपाय आपल्याला करायचा आहे. आता हा उपाय खूप प्रभावी ठरत असतो म्हणून आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता आपल्याकडे बऱ्याच वेळा काय होतं की आपल्या घरामध्ये सतत वादविवाद होत असतात. ते वादविवाद दूर होण्यासाठी म्हणा किंवा आपल्या घरातील मुलांची प्रगती होण्यासाठी, घरामध्ये सुख शांती राहावी म्हणून मग आपल्याला श्रावण महिन्यात जर तुम्हाला बेलाचे जे झाड आहे तर त्या झाडाला जर तुम्हाला स्पर्श करणं झालं नसेल तर हा जो शेवटचा सोमवार आहे तर या सोमवारी पण तुम्ही बेलाच्या झाडाला आवर्जून स्पर्श करायचा आहे आणि तुमच्या ज्या पण काही इच्छा असतील तर त्या इच्छा नक्की पूर्ण होतात. कारण की बेलाच्या झाडामध्ये सगळ्या देवी देवतांचा वास असतो म्हणून मग त्यामध्ये साक्षात देवी देवता असतात. तर म्हणून आपल्याला श्रावण महिन्याचा हा शेवटचा सोमवार आहे, मग बेलाच्या झाडाला आपल्याला आवर्जून स्पर्श करायचा आहे. कारण की श्रावण महिन्यामध्ये एक दैवी शक्ती आलेली असते बेलाच्या झाडाला, म्हणून झाडासंबंधी आपण जर काही उपाय केला तर आपल्या ज्या पण काही इच्छा आहेत तर त्या इच्छा पूर्ण होत असतात. कारण भो भगवान भोलेनाथाच्या पूजेमध्ये आपण बेलाचे पान जर नसेल तर ती पूजा पूर्ण होत नाही हे सगळ्यांना तर माहितीच आहे. म्हणून मग आपल्याला श्रावण महिन्यामध्ये बेलाच्या झाडाला जलार्पण करणे म्हणा किंवा मग एक दिवा प्रज्वलित करणे, तर ह्या सगळ्या जर आपण सेवा केल्या तर प्रखर पितृदोष पण दूर होतो. कारण की बेलाच्या झाडामध्ये साक्षात ब्रह्मा विष्णू महेश यांचे प्रतीक मानले जाते आणि बेलाच्या पानांमध्ये जे तीन पानं आहेत तर ते एकत्र असतात, तर ते त्रिदेवतांचे प्रतीक मानले जातात. तर श्रावण महिन्यात जरी बेलाच्या झाडाचे दर्शन घेतले नसेल तरी पण तुम्ही हा शेवटचा श्रावण सोमवार आहे म्हणून मग आपल्याला ह्या श्रावण सोमवारी हा एक उपाय आवर्जून करायचा आहे. आता आपल्याला सगळ्यांना तर माहितीच आहे बेलांच्या पानांमध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश यांचं प्रतीक म्हणून मग हे बेलाचे पान सगळ्यात महत्त्वाचं मानले जाते. तर आता हा जो उपाय आहे तर हा उपाय आपल्याला ज्यांना कोणाला बेलाच्या पानाचा उपाय करणं शक्य झालं नसेल किंवा त्यांच्या कोणत्या इच्छा आहेत तर त्या इच्छा पूर्ण व्हाव्या असे म्हटले जाते की बेलाच्या पानांमध्ये भगवान शिव यांचे प्रतीक आहे. आता पार्वती देवीचा घामाचा जो थेंब आहे तर तो पृथ्वीवरती पडला होता, त्यातूनच मग बेलाचे झाड निर्माण झाले. म्हणूनच मग या झाडाच्या पानांमध्ये साक्षात माता पार्वतीचा वास असतो. तर या झाडाच्या फळांमध्ये महालक्ष्मीचा वास असतो. तर हे जे पान आहे तर आपल्याला किती वाजेपर्यंत घरी घेऊन यायचं आहे, बारा वाजण्याच्या अगोदर आपल्याला बेलाचं पान घरी घेऊन यायचं आहे. आणि मग घरी आणल्यानंतर मग आपल्याला ते पान काय करायचं आहे, स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आणि मग थोडंसं त्यावरती आपल्याला काय करायचं आहे, चंदन त्या पानावरती आपल्याला थोडंसं चंदनामध्ये पाणी टाकून थोडंसं ते चंदन आपल्याला त्या पानावरती घ्यायचं आहे, लिहायचं आहे. आता जे बेलाचं पान आहे त्या पानावरती आपल्याला काय लिहायचं आहे तर ओम नमः शिवाय असं लिहायचं आहे आपल्याला. आता ओम नमः शिवाय मग बेलाचे पान छोटे असतात तर मग कसं लिहायचं आहे, तर एका पानावरती आपल्याला ओम लिहायचं आहे आणि नंतर मग एका पानावरती नमस लिहायचं आहे आणि तिसरं जे पान राहिलं आहे तर त्या पानावरती शिवाय असं आपल्याला लिहायचं आहे. प्रत्येक पानांवरती वेगवेगळं न लिहिता फक्त एका पानावरती आपल्याला ओम नम शिवाय असं लिहायचं आहे. त्या पानावरती चंदनाने लिहून झाल्यानंतर आपल्याला एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, आता हा जो चौथा श्रावण सोमवार आहे तर या श्रावण सोमवारची शिवामूठ आहे जव. आता बऱ्याच जणांना जव म्हणजे काय हे माहिती नसतं किंवा कसं असतं याबद्दल पण कल्पना नसती. तर जिथे तुम्हाला पूजेचं साहित्य वगैरे भेटतं तिथे तुम्हाला ही शिवामूठ सहज उपलब्ध होईल, त्यामुळे तिथून तुम्ही जव घेऊन येऊ शकता. आणि ते आणल्यानंतर त्यामध्ये काय करायचं आहे, आपण जे तांब्या भरून पाणी घेतलं आहे त्यामध्ये थोडेसे जव टाकायचं आहे आणि पांढरे फुलांच्या पाकळ्या टाकायच्या आहेत. आणि हे जे सगळं आहे तर हे घेऊन आपल्याला जिथे कुठे भगवान भोलेनाथाचं मंदिर आहे तर त्या मंदिरामध्ये आपल्याला जायचं आहे. तिथे गेल्यानंतर मग काय करायचं आहे, सगळ्यात अगोदर आपल्याला शिवलिंगावरती जलार्पण करायचं आहे. आणि आपण ज्यावेळेस घरून बेलाचं पान घेऊन जाणार आहोत, आता बऱ्याच वेळा काय होतं की बऱ्याच जणांना एकवीस बेलाचे पानं अर्पण करायचे असतात किंवा काही जणांना अकरा, काही जण एकशे आठ बेलाचे पानं अर्पण करतात. पण आता काय होतं की सगळ्यांना बेलाचे पानं उपलब्ध होत नाहीत, म्हणून तुम्ही अकरा किंवा एकवीस ह्या पानांवरती अशा पद्धतीने ओम नमः शिवाय लिहून तुम्हाला जेवढं शक्य पानं घेणं अर्पण करण्यासाठी भेटत असतील तेवढ्या पानांवरती तुम्ही ओम नमः शिवाय लिहून हे पानं मंदिरामध्ये अर्पण करू शकता. जरी तुम्हाला नाही भेटले, एक जरी बेलपत्र भेटलं तरी पण तुम्ही एक बेलपत्राचा पण हा उपाय करू शकता. त्यानंतर मग आपण जे जलार्पण केलं आहे त्यानंतर मग काय करायचं आहे, आपण जे बेलाचं पान घेऊन गेलं आहे ते हातात घेऊन ओम नमः शिवाय असा मंत्र म्हणायचा आहे आणि मनातल्या मनात तुमची जी पण काही इच्छा असेल तर ती इच्छा भगवान भोलेनाथाला सांगायचं आहे. आणि नंतर मग बेलाचं जे पान आहे तर ते बेलाचं पान आपल्याला अर्पण करायचं आहे. त्यानंतर मग पुन्हा आपल्याला दुसरं पान घ्यायचं आहे. म्हणजे जर तुम्ही अकरा किंवा एकवीस घेऊन गेलात तर एकच बेलाचं पान घेऊन गेलात तर मग त्यावेळेस मग तुम्हाला वेगळं घेण्याची आवश्यकता नाही. त्यानंतर दुसरं पान घेतलात तर त्यावेळेस पण आपल्याला अर्पण करायचं आहे आणि आपली जी पण काही इच्छा आहे ती मग लवकर पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायचं आहे. तर हा असा उपाय आपल्याला जवळपास जिथे मंदिर असेल तर मंदिरामध्ये करायचा आहे. आणि मग हा उपाय केल्यानंतर मग काय करायचं आहे, प्रत्येकाला माहितीच आहे की मंदिरामध्ये नंदी देवता असतात, तर नंदी देवतांच्या डाव्या कानामध्ये आपली इच्छा सांगायची आहे. तर जो हा उपाय शिवपुराणामध्ये सांगितला आहे तर हा उपाय आपण जर केला तर सकाळी उपाय आपल्याला हा बाराच्या आतच करायचा आहे. जर तुम्हाला बाराच्या आत हा उपाय करणं शक्य नाही झालं तर तुम्ही मग बारा ते चार या वेळेमध्ये चुकूनही हा उपाय करू नका. चार ते संध्याकाळी सात या वेळेमध्ये तुम्ही मग महादेवाची पूजा केली जात जाते. तर मग या वेळेमध्ये चार ते सात या वेळेमध्ये मग महादेवाची पूजा करत असतात, तर मग तुम्ही या वेळेतच हा उपाय करावा असे म्हटले जाते. कारण की दुपारच्या वेळेमध्ये भगवान शिवशंकराची म्हणा कोणत्या सेवा उपाय कोणतीही पूजा केली जात नाही. आता प्रदोष काळ हे चार ते संध्याकाळी सात ही वेळ असते प्रदोष काळात, त्यामुळे प्रदोष काळामध्ये तुम्ही कोणत्याही सेवा उपाय केला तर त्याचं फळ आपल्याला नक्की मिळत असतं. म्हणून मग घरातील आपल्या कोणत्याही इच्छा असतील तर त्या इच्छा नक्की भगवान भोलेनाथ पूर्ण करतात. म्हणून मग हा उपाय तुम्ही हा शेवटचा श्रावण सोमवार आहे, परत तुम्हाला वर्षभर संधी नाही, म्हणून मग हा सोमवार अजिबात चुकवू नका. तर हा उपाय तुम्ही आवर्जून करायचा आहे. तर आजचा व्हिडिओ इथे संपला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये ओम नमः शिवाय हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.